मधुमेह पक्वाशयात उत्पन्न होणारी विषच मधुमेहाच्या विकाराची कारणे होत. क्वचित अनुवंशिकताही आढळते. डोक्यास अपघात झाल्यामुळे किंवा यकृतात बिघाड झाल्यानेही तरुणपणी अगर लहान मुलांमध्ये मधुमेह झालेला आढळतो. उतारवयात काळजी व मानसिक श्रम यामुळे हा विकार उत्पन्न होतो. असमाधानकारक वैवाहिक जीवन हेही एक मधुमेहाचे कारण आहे. मानसिक अस्वस्थ व निराशा यामुळे मधुमेह होणे शक्य आहे. नेहमी दिवसा झोप घेणे, व्यायाम न करणं, थंड पदार्थ, तेल, तूप, शर्करायुक्त पदार्थ फार खाणे यापासूनही हा विकार संभवतो. पहिल्यांदा हा रोग कळून येत नाही. या विकारात लघवीतून साखर जाते. लघवीतील क्षारांचे प्रमाण कमी होते. लघवीला फिकट, स्वच्छ पण भरपूर होते. साधारणतः 24 तासात 20 ते 25 मिली भरेल इतके लघवी होते व त्यात प्रत्येक घटकेला 10 ते 20 ग्रॅम साखर सापडते. अतिशय तहान, भूक फार लागणे, त्वचा व जीभ कोरडी पडणे ही प्रारंभिक लक्षणे आहेत. लघवी केलेल्या जागी मुंग्या जमतात. ही मधुमेह ओळखण्याची प्रमुख खूण आहे. लघवीस फेस असून ती काही वेळ ठेवल्यास त्यात जंतू दिसून येतात. पुढे पुढे इतर क्षारही लघवीबरोबर जातात. वारंवार लघवी होते. अशक्तपणा वाढत जातो. प्रकृती क्षीण होते. तेलकट, स्निग्ध, गोड पदार्थ खाण्याकडे मनाचा ओढा असतो. नपुसकता येते. खरूज, इसब वगैरे त्वचारोग होण्याची शक्यता असते. अंगावर गळवे उठतात. ती फुटली तर बरी होतच नाही. या विकारात एखाद्या वेळी अतिसार झाल्यास रोगी दगावतो. मधुमेहाचे रोगी पथ्याने राहिल्यास त्यांचे आयुष्य बराच कालापर्यंत लांबू शकते. काही रोगी आपोआप सुधारतात. विशेषतः तरुणास हा विकार घातक असतो. या रोगाने पीडित असलेल्या व्यक्तीने गळू, फोड किंवा जखम न होईल अशी दक्षता घेणे अत्यावश्यक आहे. हल्ली या विकारावर इन्सुलिन इंजेक्शन गुणकारी ठरले आहे. इन्सुलिन रोज घेतल्याने फारसे पथ्य पाळण्याची आवश्यकता राहत नाही. पण इन्सुलिन जास्त घेतले तर रक्तातील साखर बरीच कमी होते व जीव घाबरतो, कंप सुटतो, तोतरेपणा येतो, क्वचित प्रसंगी बेशुद्धीही येते. औषध: दररोज इन्सुलिन इंजेक्शन घेणे.
जांभळाच्या बियांचे चूर्ण 1 चमचा दिवसातून 3 वेळा द्यावे. आवळकाठी व हळद यांचे समभाग चूर्ण दिवसातून 4 वेळा द्यावे. सकाळ संध्याकाळ कडुनिंबाच्या पाल्याचा रस 1 चमचा मिरपूड घालून द्यावा. ज्वारीची भाकरी व मेथीची आमटी किंवा पालेभाजी एवढाच आहार असावा. काकडीचे बी, सैंधव, हरडा, बेहडा, आवळकाठी हे सर्व समभाग घेऊन त्यांचे चूर्ण करून ते सकाळ संध्याकाळ गरम पाण्याबरोबर द्यावे. पळसाच्या फुलांचा काढा करून त्यात साखर घालून द्यावा. जांभळाचा रस काढून तो बाटलीत भरून सीलबंद करून ठेवावा. जितका जास्त दिवसापूर्वीचा असेल तितका तो जास्त गुणकारी असतो. तो रस 2-3 चमचे सकाळ संध्याकाळ द्यावा. काटेधोत्र्याच्या पाल्याचा रस 20 ग्रॅम व तूप 20 ग्रॅम एकत्र करून द्यावे. वावडिंग, हळद, ज्येष्ठमध, सुंठ, गोखरू हे सर्व समभाग घेऊन त्यांचा काढा करावा व मध घालून द्यावा. हरडा, बेहडा, आवळकाठी, हळद, दारुहळद या सर्वांचे समभाग चूर्ण करून रात्री पाण्यात घालून सकाळी ते गाळून घ्यावे व त्यात मध घालून द्यावे. अर्जुन सादड्याची साल, नागरमोथे व कपिला हे सर्व समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे. दररोज 10 ग्रॅम चूर्ण आवळ्याचा रस व मध यातून द्यावे. चपाती, ज्वारीची भाकरी, वरण, तूप, पालेभाज्या एवढेच आजाऱ्याला खायला द्यावे. साखर, गूळ, तांदूळ वगैरे पदार्थ देऊ नयेत. मनात शांतता मिळेल असे वाचन व वर्तन ठेवणे. सकाळ संध्याकाळ फिरणे, राग न येऊ देणे, दिवसा झोप वर्ज्य करावी.